समाजाने या महाराष्ट्रात अठ्ठावन्न मोर्चे काढले कुठं साध कोणाकडे डोळे वर करून सुद्धा या समाजान बघितलं तशी त्या समाजाची शक्ती आहे ताकद आहे कुठं साधक कोणाला खर्चटलं सुद्धा नाही सगळ्या मोर्चामध्ये जर करायचं असतं ना मराठा समाजाला तर या महाराष्ट्रातल्या जे शक्ति ले ले ना ना जे कोणी शक्ती अशा पद्धतीने विरोध करते त्यांना नीट करायला फार वेळ लागत नाही परंतु मराठा समाजाने शांततेच्या मार्गाने सगळं आंदोलनं मागच्या कित्येक वर्षांना चालवलेलं आणि येणाऱ्या काळातही चालवेल न्याय मिळवण्यासाठी मराठा समाज प्रयत्न करेल असं एकंदर मराठा समाजाची भूमिका आहे भुजबळांना जे धमकी द्यायची गरज काय पडली कारण जे सगळं वैधानिक मार्गाने होणार त्यामुळे धमक्या देऊन विरोध करून किंवा पाठिंबा घेऊन काही होणार नाही जे काय होईल वैधानिक मार्गाने सगळ्या गोष्टी होणार काही दिवसात संघटनेवरती जुन्या पेन्शनच्या मुद्द्यावर अध्याप निघाला नाही आजपासून सरकारी कर्मचारी संपाव जात नाही निघेल त्याच्यासाठी निघाला पाहिजे असा आग्रह आहे आता केंद्राचं धोरण वेगळं राज्याचं धोरण वेगळं त्याच्यानंतर विधानभवनाच्या बाहेर एक आज बॅनर लागलेला आहे एक सामान्य रुग्णाची किडनी तस्करी जे लोकशाहीने उघड केलेलं होतं त्यावर तुम्ही एकंदरीत आज प्रश्न उपस्थित केले की नेमकी काय कारवाई झालेली आहे नाही सरकार असं काही कारवाई करतच नाही या सरकारला खरोखरच जनतेची किडनी काढून घ्यायची काय अशा प्रकारची स्थिती आहे बिल्कुल ये सब गलत बात है महत्व बढ़ाने के लिए सब बातें कर रहे है समाज में बहुत ओबीसी के मसिया बताने का प्रयास कर रहे है लेकिन कोई ओबीसी के खिलाफ भी नहीं है कोई मराठा समाज थोड़ी कहता है कि ओबीसी के खिलाफ रहे हम जो कोई मराठा समाज में आंदोलन हो रहा है सब कोई ऐसा कोई ओबीसी के खिलाफ तो रहने का सवाल नहीं आता क्योंकि हम सब भाई भाई है मराठा समाज अगर कोई करना चाहता था हिंसा तो मराठा समाज ने अट्ठावन मोर्चे लाखों लोगों के निकाले <laughs> लेकिन कहीं थोड़ा भी मराठा समाज ने कभी आग भी उठा था किसकी तरफ देखा नहीं वैसे देखा जाए तो मराठा समाज में वो शक्ति है ताकत है लेकिन मराठा समाज हिंसा पे विश्वास नहीं रखता। सर जरंगे पटेल ने कहा है कि भुजुल, भुजुल से सरकार डरती है इसकी वजह से इस तरह की भाषा का प्रयोग किया हो सकता है हो सकता है क्योंकि भुजबल सरकार के कैबिनेट जिम्मेदार मिनिस्टर होकर भी ऐसी बात करती है तो सरकार के जो मिनिस्टर जो कैबिनेट में डिसीजन होता है उसके खिलाफ भुजबल बात करते हो तो सीएम साहब ने उस पर कार्रवाई करना चाहिए राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेलायकॉन प्रेस करायला विसरू नका